मनपा अग्निशामक विभागातील कर्मचाऱ्यांच्या आत्महत्येनंतर निलंबित करण्यात आलेल्या दोन अधिकाऱ्यांना पुन्हा रुजू करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. महानगरपालिका कर्मचारी कामगार संघाने 2 दिवसीय सामूहिक रजा आंदोलनाला सुरुवात केली असून, निलंबनात नैसर्गिक न्याय तत्वाचा भंग झाल्याचा गंभीर आरोप संघटनेने केला आहे.
गेल्या काही दिवसांपासून अग्निशमन विभागातील एका कर्मचाऱ्याने वरिष्ठ अधिकाऱ्याच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या प्रकरणानंतर महानगरपालिका प्रशासनाने तात्काळ कारवाई करत दोन अधिकाऱ्यांना निलंबित केले. मात्र आता हा निर्णय चुकीचा असल्याचा आरोप करत महानगरपालिका कर्मचारी कामगार संघाच्या वतीने या दोन्ही अधिकाऱ्यांना पुन्हा रुजू करण्याची मागणी जोर पकडू लागली आहे. संघटनेने 2 दिवसीय सामूहिक रजा आंदोलन सुरू केले असून शहरातील मनपा कामकाजावरही त्याचा परिणाम पाहायला मिळत आहे. संघटनेचे म्हणणे आहे की निलंबन करताना नैसर्गिक न्याय तत्वाचा विचार केला गेला नाही. दोन्ही अधिकाऱ्यांना स्वतःचे बाजू मांडण्याची संधी न देता एकतर्फी कारवाई करण्यात आल्याचा त्यांचा आरोप आहे. या आंदोलनामुळे मनपा प्रशासनावर प्रचंड दबाव वाढला असून पुढील निर्णय काय घेतला जातो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मृत कर्मचाऱ्याला न्याय तर अधिकाऱ्यांवर योग्य तपास या दोन्ही प्रश्नांमुळे मनपा व्यवस्थेत मोठी खळबळ उडाली आहे.